नमस्कार जय शिवराय मित्रांनो आत्ता आम्ही आहोत मौजे निमगाव चोबा येथील सार्वजनिक पाण्याच्या टाकीवरती निमित्त आहे माननीय कांतीलाल मामा गिरे यांचा आमरण उपोषण काही गावातील सार्वजनिक मागण्या होत्या काही प्रश्न होते, होते त्यासाठी त्यांनी शासनाकडे विनवण्या केल्या पत्रव्यवहार केला पाठपुरावा केला पण त्यांना मनावासा प्रतिसाद न भेटल्यामुळे त्यांनी उपोषण पुकारलेलं आहे तर ते उपोषण आणि त्याविषयी त्यांच्या असणाऱ्या मागण्या आपण त्यांच्याकडंच जाणून घेऊया नमस्कार मामा नमस्कार आज बाबा तुमचे जे उपोषण सुरू आहे त्याचा उद्देश काय आहे आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत आपली सगळ्यात पहिली प्रमुख मागणी अशी आहे जी येण्याजाण्याचा जा रस्ता आहे तो रस्ताच राहिला नाही पुरायच्या येतात ज्यावेळेस पाऊस झाला त्यानंतर सांडा हा पूर्ण फुटलेला आहे त्या सांडा फुटल्यामुळे फुट काय झालं पूर्ण पाणी हे गावात आलं गावात म्हणजे गावाला एवढा धोका झाला तर रात्रीची वेळ जर असते तर पाच पन्नास लोक शंभर गेले असते त्यांना वाचवण्यासाठी हे सांडा व्यवस्थित होणं गरजेचं आहे रस्ता दळणवळणाचं साधन बंद झालेलं आहे कुठलं दळणवळण काढता येत नाही आज शेतकऱ्यांचे पूर्ण ऊस आहेत ऊससुद्धा काढता येत नाहीत शेतकऱ्यांना त्याच्यामुळे तेव्हा रस्ता होणं गरजेचं आहे एक दीड दोन महिने तीन महिने झालं कमीत कमी रस्ता ही झालेला गेलेला तरी शासन अजून काहीच बघत नाही तर शासनाने बघावं ह्याच्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे या कामासाठी आपण शासन दरबारी काही पाठपुरावा केलाय का पत्रव्यवहार वगैरे याबद्दल समजा किंवा आपल्याला काही प्रतिसाद त्यांचा पत्रव्यवहार काही बोललं झालाय का, बोल का। दीड ते पावणे दोन महिन्यापूर्वी मी त्यांच्यासंगी पत्रव्यवहार केला त्यांना मी सांगितलं असे नाही असं झालेलं आहे पत्रव्यवहार करून त्यांच्या संगीती बोललोय रस्ता करा सांड्याचं काम करा आणि जे पोल लाईटचे पडलेले आहेत वायरबिनचे जे शेतकऱ्यांच्या विरुद्ध लाईट गेलेले ते बंद आहेत त्या शेतकऱ्यांनीच पैसे गोळा करायचे त्या लाईटी स्वतः हे करून घ्यायच्या तयार करून घ्यायची आणि शासनाने सांगायचं यांना फुकट लाईट आहे शेतकऱ्या शासनं दोन दोन हजार रुपये टाकते पण ते पूर्ण खर्च त्या लाईटीमध्ये चालला आहे ना मग ज्यावेळेस शासन फक्त पेपरला वाचतो मी नेहमी असं की शासनाने पोल हे पाडल्यामुळं बजेट टाकलेलं आहे बजेट फक्त पेपरला वाचतोय पण प्रत्यक्षात हे वापरलेलंच दिसत नाही कुठं बजेट आम्ही पण सहमत आहोत मामा कारण की का मी पण गावात पाहिलं पोल पडलेल्या ठिकाणी लोक आपले पर्सनल केबल आणून तरी बांबू बिंबू लावून लाईट घेऊन मोटर चालू करण्याचा प्रयत्न करत होते त्या काळात तर ही पण मागणी खूप प्रमुख आहे आणि खाली जे काही लाईटच्या दुरावस्थेमुळे गावातील सगळे धंदे ठप्प पडलेले आहेत जे लाईटवर चालू आहेत ते मामा जे आपलं उपोषण आहे हे पाण्याची टाकी हे स्थळ निवडण्याचं काही विशेष कारण आहे का खूप महत्वाचा प्रश्न कारण पाण्याची टाकी ह्यासाठी निवडली मी त्याच्या आधी मी कमीत कमी दहा वेळेस उपोषण केलेले आहेत तर बरेचसे असते मराठा आरक्षणाविषयी असन रेल्वे ज्यावेळेस मुंबई आपले नगर आ, आपले, ते बीड रेल्वे सुरू होत त्याच्या संदर्भात असन त्यावेळेस मी उपोषण केलेत परळी ज्यावेळेस आंदोलन तीन महिने चालू होतं आपलं मराठा आरक्षणाचं त्यावेळेस बी मी त्या आंदोलनात होतो त्याच्यानंतर मुंबईला आझाद मैदानावर आरक्षणाविषयी आंदोलन होतं त्यात उपोषणात आम्ही होतो कमीत कमी दहा वेळेस उपोषण झाले आता जारांगी सुद्धा ज्यावेळेस जेवढ्या वेळेस ते बसले तेवढेच मी उपोषणाला लिंबात बसलेलो होते त्याला आमदार थोडंसं फक्त त्यावेळेस ह्याला थोडंसं यश आलंय त्याच्यानंतर महाराष्ट्राची जमिनीची मोजणी व्हावी त्याच्यासाठी द्वंद्व उपोषणाला बसलो एकदा आठ दिवस नऊ दिवस बसलो एकदा पंधरा दिवस बसलो पंधरा दिवसापूर्वी फक्त पंधरा दिवस ज्यावेळेस बसलो त्यावेळेस फक्त माझं उपोषण मोडण्यासाठी यांनी फक्त मला आश्वासन दिलं तुम्हाला प्रत्येक महिन्याला पत्रव्यवहार करू पण हे फोनसुद्धा करीत नाहीत पत्रव्यवहार करीत नाहीत ओळखसुद्धा देत नाहीत अशी परिस्थिती आहे अधिकारी लोकांची निस्ते फक्त हे शेतकऱ्यांची मुलं असून सुद्धा लक्ष देत नाही ते यांना किती गंभीर आहे म्हणून मला विचार करावा लागला खाली आपल्याला भेटणार नाही शेवटचा पर्याय म्हणून मी वर बसलो जोपर्यंत सहनशीलता आहे माझ्यात तोपर्यंत मी वरती आहे ह्याच्यावर जर त्यांनी पर्याय नाही काढला लवकरात लवकर तर मग ते, ते पुढचं शासन बघून घेईन काय करायचे ते मामाजी बोलतात त्याचे साक्षीदार आम्ही आहोत कारण की पाठीमागचं मामाचं जे महाराष्ट्रातील जमिनीच्या मोजणीसंदर्भात जे आंदोलन होतं ते आम्ही पाहिलं की पंधरा सोळा दिवस साधी चालू होतं पण त्याची काही दखल मना एवढी घेतली नाही आणि शेवटी घेतली की जे आश्वासनं दिले त्यालाही त्यांनी काही आणखी प्रतिसाद दिला नाही त्यांचा पाठपुरावा करून करुं करून आता आम्ही पण व्हायचा गलो पण ते फक्त एक आश्वासन भेटतं आणि काही त्याच्यावरती जी काही कारवाई व्हायला पाहिजे ती होत नाही तर मुद्दा असा आहे आता शेअर खूप सर्रास झाले असं आमचं मत आहे कुठल्याही कामासाठी तुम्ही कुठल्याही शासनाच्या दरबारात किंवा शासकीय ऑफिसमध्ये कुठलंही पत्र दिलं तर राज्य सेवा हक्का अधिनियमानुसार तो अधिकारी ज्याच्या अखतारीत ज्याच्या कार्यालयात आपण पत्र देतो त्याने पंधरा दिवसात त्या पत्राचं प्रत्युत्तर तुम्हाला द्यायला हवं आहे अगदी ही केस त्यासाठी लागू होते असं एखादं कार्यालयला असेल समजा ग्रामपंचायत घ्या तलाठी घ्या त्यांच्या संदर्भात नसावा आपण असं पत्र दिलं की समजा मला कोणतं एक्सवा राशन दुकान क दुकानाची वेळ किती ते किती असावी त्यांच्या संदर्भात जरी नसेल तरी त्यांनी असं ते पत्र असं दाबून फाईलला ठेवू शकत नाहीत राज्यसेवा हक्क अधिनियमानुसार त्यांनी त्या पत्राला प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे त्यांनी असं कळवावं की हे या कार्यालयाच्या अधीन येतं त्या कार्यालयाकडे तुम्ही पुढील पाठपुरावा हो करावा म्हणजे पंधरा दिवसात त्यांना काही ना काही उत्तर देणं अपेक्षितच आहे त्यांच्याकडे असेल तर ते नसेल तर ते कुठं पाठवायचं कुठं तुम्ही पत्रावर करावा असं पण आता जे मी पण पाठीमागचे एक दीड वर्षापासून पाहतोय की तुम्ही कुठंही असं पत्र द्या पंधरा दिवसात काय तुम्ही सहा महिने हेलपाटे घालून घालून फार तुमची वाट लागेल पण कुणीच त्याला सिरियसली घेत नाही ना कॉलवर घेतात ना रिस्पॉन्स कुठंच नाही व्हॉट्सअप समजा कॉल हे अनऑफिशियल माध्यम आहे पण लेखी पत्राचं उत्तर लेखीच द्यायला हवंय पण ही बाब पाळली जात नाही ड्रेव्हर केल्याच्या नंतर सुद्धा हे साधे फोन सुद्धा करीत नाही तो एवढी गुरमी कशामुळे यांना हेच कळत नाही कारण पगार यांना जनता देते शेतकरी देतोय तरी हे असे लोक का वागतात ह्याचा कुठंतरी पाठपुरावा झाला पाहिजे आणि यांनी हे असं वागलं नाही पाहिजे यांना टोटल अभ्यास करण्यासाठी वित्तास वाचते सगळ्या गोष्टी करतात पण हे असे का वागतं हेच कळत नाही शेतकऱ्याचीच मुलं आहेत ना येऊ आम्ही तिथं गेल्याच्या नंतर पद गे घेतल्याच्यानंतर किंवा कारभार नंतर हे सगळं विसरून जातात फक्त मग कुठून काय भेटतं आहे ह्याच्यावरच त्यांचं लक्ष जास्त असतं त्याच्यामुळे ह्या गोष्टी करीत नसतील हा जो नाराजीचा सूर आहे हा प्रचंड आहे आणि असा तीव्र होत चालला आहे कारण की स्वतंत्र भारतात आहोत की नाही हाच प्रश्न पडतोय कारण की आता जे महात्मा मा, गांधी चंपारण्य सत्याग्रह खेळा सत्याग्रह ज्या प्रकारे करावा लागत होतं ब्रिटिशांविरुद्ध त्याप्रमाणे शासन आणि प्रशासन विरुद्ध जर का आता नागरिकांना हे आपल्या बेसिक मूलभूत गरजांसाठी जर का आंदोलन करायची वेळेत असेल तर आपला महाराष्ट्र देश कुठं चाललाय हा प्रश्न नक्कीच निर्माण होतो रस्ता पंधरा सप्टेंबर पासून साधारणतः अडीच महिने झाले थोडा योगा त्याचं फुटेज घ्या हा पहा निमगावच्या बाकडे येणारा प्रमुख रस्ता दोन अडीच महिने झाले वाहून गेलेला तरीसुद्धा अद्यापपर्यंत कोणतीही याची दखल घेऊन नागरिकांना हेळसांड होत आहे येण्या जाण्यासाठी आणि समोरच याचा निमगाव चोबाचं वाहून गेलेला सांडव्याची भिंत आहे यामुळे गावात पाणी शिरलं होतं आणि याचा अजूनही याच्या दुरुस्ती नाही झाली किंवा आराखड्याप्रमाणे सांडवा झाला नाही तर ह्याचा यापासून निमगाव चोबाला भीती आहे आणि हे भविष्यात निमगाव चोबा गावाला मोठा तडाखा बसू शकतो आहे या सर्व बाबतीत शासनानं स्वतःहून उत्स्फूर्तपणे स्वतःच इनिशिएटिव्ह घेऊन हा रस्ता रिपेअर करणं गरजेचं होतं पण तसं न होता पत्रवर करूनही त्याला पाठपुरावा न देणं प्रतिसाद न देणं आणि यावर कुठलीच कारवाई न करणं हे निंदात्मक आहे प्रश्न असा पडतो की हे लोक जे वाचतात मामाने जे आत्ताच बोलले की आधुनिक भारताचा इतिहास वगैरे हो यामध्ये आपण मध्ययुगीन इतिहास किंवा नवीन वाचला छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज राजाराम तारारानी पेशवेकालीन का ती, जे काही आपले योद्धे होते बाजीप्रभू त्यानंतर आपल्या आधुनिक महाराष्ट्रामध्ये सावरकरांचे ती तिन्ही बंधू कानेरे चाफेकर भगतसिंग सुखदेव राजगुरू चंद्रशेखर आझाद असे हजारो नावं घेता येतील ज्यांनी आपल्या प्राणांची सगळ्यात मोठं जे तुमचं बलिदान आहे देशासाठी त्यांनी हतात्म्यभूत करलं त्या लोकांना जर कसं कन्झर्वेटिव्ह किंवा असं संकुचित वागले असते तर त्यांना काय गरज होती एकवीसव्या दिवशी एकविसव्या वर्षी या देशासाठी बलिदान देण्याचे हे त्यांनी सर्वोच्च बलिदान दिलं आणि त्यांना हा अपेक्षित भारत होता का ज्यामध्ये नागरांची जी वडादाण होते आणि यावरती कुठलीच ॲक्शन कोणाकडून घेणं जात नाही म्हणजे आत्ता हा सगळा म्हणजे ब्युरोक्रॅट्स जे लोक चालवत आहेत म्हणजे स्वच्छ स्वच्छने चालवल्यासारखं चाललं आहे कारभार आणि कुठलेच प्रश्न मार्गी लागत नाहीत यामुळं माननीय कांतीलाल गिरे यासारख्या लोकांना हे या प्राणांतिक उपोषण करावं लागतं आहे आणि मी म्हणतो हे उपोषण करणं म्हणजे हे सर्वोच्च त्याग आहे शरीराला इजा पोहोचवणं हा सर्वोच्च त्याग आहे तर मामा आपल्याला या शुभेच्छा हे उपोषण मार्गी लागावं अशी आमच्या आशा आणि शासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी ही शासनाकडे प्रशासनाकडे नम्र विनंती बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी घटना दिलेली भारत देशासाठी त्या घटनेच्या आधारेच आपण सगळे करीत आहोत आणि हे ज्या वेळेस झाला त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं होतं जो उपाशी राहीन त्याला जेवण द्या हे शासनदार बने आज आपण मागायचं कोणाकडं शेतकऱ्यांनी मागायचं कोणाकडं हे जे राज्यात बसलेत केंद्रात बसलेत यांना फक्त राजा मानावं लागतं आपल्याला आपण प्रजे आहे प्रजांनी मागणी करायची असती हे जे आपल्या आष्टीला बसलेत बीडला बसलेत हे आपले त्यांचे सरदार आहेत थोडक्यात त्या सरदारांकडे आपण सांगतो आणि ते सांग राजाला जाऊन सांगणं त्यांचं जा काम आहे आणि त्यांनी ती गोष्ट केली पाहिजे पण हेच इथंच बसून जर राजाला सांगत नसतील तर ते राजाला सुद्धा काय कळणार आहे त्याच्यामुळे हे बाबासाहेबांनी दिलेले विचार आपण हे जनतेसमोर मांडतो महात्मा फुलेंनी आपल्याला जी शिकवण दिली शिकण्या शिकण्यासाठी जे हे दिलं आहे त्याच्या विचारावर आपण चाललेलो आहोत हे आपण पूर्ण करू समस्त गावाकडून मामा तुमच्या या उपोषणाला पाठिंबा धन्यवाद